रविवार दिनांक 9 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सिन्नर तालुका भाजपा कार्यकारिणीची भेट घेतली. तसेच सिन्नर शहरातील भाजपा कार्यालयाचा औपचारिक उद्घाटन फीत कापून करण्यात आले. तर यावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना सिन्नर विधानसभा लढवायची व जिंकायची असे सांगत कानमंत्र दिला. या प्रसंगी भाजपा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे व शहर अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या उपस्थितीत अनेकांनी भाजपा पक्षात प्रवेश केलाय. भाजपाचे तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे व शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना आपल्या व्यस्त दौऱ्यातून 5 मिनिट वेळ काढून सिन्नरला भेट देण्याची विनंती केली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन बावनकुळे यांनी रविवार दिनांक 9 एप्रिल रोजी सिन्नर शहरातील बसस्थानक परिसरात कार्यकर्त्यांना धावती भेट दिली. यावेळी सूर्योदय संकुल येथील भाजपा कार्यालयाचे प्रातिनिधिक स्वरूपात फीत कापून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांचे सिन्नर शहरात असंख्य पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. यावेळी सिन्नर विधानसभा लढवायची आणि जिंकायचीच असा निश्चय करण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी उपस्थित होते. त्यानंतर भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या उपस्थितीत अनेकांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, ज्ञानेश्वर कुराडे, किरण सांगळे, राजेश घुगे, संकेत काकड, सविता कोठुरकर, योगिता खताळे, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, अक्षदा दामले, रुपाली काळे, सुमन जोशी, वसंत ढाकणे, सजन सांगळे, विष्णू सानप, सुशांत काळे, डॉक्टर गायकवाड, नाना बाबर, रामू माळी, मंगेश परदेसी, पंडित कांबळे, आचार्य गुरु, ज्ञानेश्वर कांगणे, संजय गीते आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
या सिन्नर तालुक्याचे प्रभारी सन्माननीय जयंतबाबू आव्हाड या ठिकाणी कर्तव्यदक्ष असे तालुका अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब शिंदे, आज आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये दुग्ध शर्करा योग हा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. या राज्याचे सन्माननीय लाडके असे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय या ठिकाणी बावनकुळेजी साहेब, हे बावनकुळेजी साहेब या ठिकाणी आज आमच्या सिन्नरच्या कार्यालयाला प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी भेट दिली. त्यांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही सजावट पण केली. या ठिकाणी इथं रिबन वगैरे त्यांच्या हस्ते कापली आणि ते इथं येऊन त्यांनी कार्यकर्त्यांशी हितगुज केलं.
अतिशय चांगला या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष आम्हाला या ठिकाणी त्यांच्या रूपाने हा लाभलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यामध्ये असा उत्साही माणूस जर असला तर खूप आनंद होतो आणि त्याचाच परिपाक म्हणून या ठिकाणी आमचे सर्व या ठिकाणी जमलेले सर्व कार्यकर्ते अत्यंत उत्साहित, प्रफुल्लित आणि आनंदी झालेले आहेत. हे या ठिकाणी आले त्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमच्यामध्ये नव्याने दाखल झालेले गजरमल साहेब हे पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या दोन कंपन्या आहेत, अत्यंत प्रतिष्ठित असं व्यक्ती आहे, शिवाजीनगरमध्ये त्यांचा राबता आहे, असे आमच्यामध्ये या ठिकाणी सामील झाले, त्यांचंही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे काल जवळजवळ 100-200 कार्यकर्त्यांसह या ठिकाणी सुशांत काळे यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
आज सोनियाचा दिवस उगवला. भारतीय जनता पार्टीचं कार्यालय सिन्नर शहरामध्ये खऱ्या अर्थाने आजपासून सुरू झालं असं म्हटलं तर मला वाटतं वावगं होणार नाही. आपली इच्छा होती की प्रदेशाध्यक्ष किंवा एखादा मंत्री वगैरे आणून त्या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन करावं. आपण चंद्रकांतदादा पाटलांसाठी आपण बराच वेळ प्रयत्न केले, त्यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून इथं यावं, आपल्या कार्यालयाचं उद्घाटन, परंतु तो योग आला नाही. परंतु आज दुग्ध शर्करा योग आला की बावनकुळे साहेब आपल्या बूथ संघटन कार्यक्रमानिमित्तानं बूथ सशक्तीकरणाच्या माध्यमातून शक्ती केंद्र प्रमुखांच्या बैठकासाठी शिर्डीला जात असताना काल नाशिकमध्ये बरेचसे कार्यक्रम होते आणि ते कार्यक्रम सगळे आटपून बावनकुळे साहेब आज शिर्डीला जात असताना त्यांनी आपल्याला एक 10 मिनिटाचा वेळ दिला. ते या ठिकाणी आपल्या कार्यालयात आले. त्यांनी आपल्या कार्यालयाचं रितसर औपचारिक असं उद्घाटन या ठिकाणी केलं फीत कापून. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस माननीय विजय भाऊ चौधरी, महाराष्ट्र प्रदेशाचे प्रवक्ते लक्ष्मणजी सावजी हे या ठिकाणी उपस्थित होते. परंतु अतिशय व्यस्त वेळ असल्यामुळे या ठिकाणी आपला कार्यकर्त्यांना प्रदेशाध्यक्षांचं मार्गदर्शन वगैरे काही मिळू शकलं नाही. परंतु निश्चितचपणे बावनकुळे साहेबांना आम्ही शब्द टाकला आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं की मी तुमच्या सिन्नर शहराकरता 3 तास वेळ देतोय, सिन्नर विधानसभा ही आपल्याला लढवायची आहे. हे गाडीत बसल्या बसता त्यांनी बोलले आणि नुसती लढवायची नाही, तिथे आपल्याला जिंकून आणायचे, हे गाडीत बसता बसता त्यांचं वाक्य आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण आजपासून अतिशय जोमानं पोटतिडकीनं आपण सर्वजण कामाला लागूया. आपल्या सर्व ठिकाणच्या असलेल्या बूथ रचना, या बूथ बैठका, त्या शक्ती केंद्र बैठका या सगळ्या आपण सर्वजण यशस्वी करूया आणि भारतीय जनता पार्टीला सिन्नर तालुक्यामध्ये एका वेगळ्या उंचीवरती आपण सगळेजण घेऊन जाऊया, ही सर्वांकडनं मी रास्त अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
पक्षाचे प्रभारी अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे यांच्या शुभकर्म हस्ते प्रभारी आमचे सिन्नर तालुक्याचे जयंत आव्हाड, अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, हांडे सर, कुराडे सर. आज सिन्नर शहरामध्ये ऐतिहासिक गोष्ट घडलेली मित्रांनो. गेल्या भाजपाला स्थापना होऊन 44 वर्ष झालेली आहे, 43 वर्ष पूर्ण झालेली, 44 पदार्पण करत आहे. अशा अवस्थेमध्ये सिन्नरच्या भूमीमध्ये 2-3 कार्यालय होते, त्यामध्ये राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना. पण भारतीय जनता पार्टी ही मुळात मातीत रुमली होती. भारतीय जनता पार्टीचं जे चिन्ह आहे ते कमळातून फुललेलं कमळ आहे, चिखलातून उमललेलं कमळ आहे. अशा कमळाला सुगंधितपणा आणण्याचं कार्य प्रभारी जयंत आव्हाड यांनी उभारी घेतली. गेल्या वर्षभरापासून या उद्घाटनाला आम्ही अपेक्षित होतो आणि आज बावनकुळे साहेब त्यांचा चरण या ठिकाणी लागलं. मी इथं सांगतो, या कार्यालयामध्ये, इतर कार्यालयामध्ये नेतृत्वाचा धंदा मांडला जातो, पण इथे नेतृत्वाचा धंदा न मांडता सामाजिक उन्नती कशी होईल, महापुरुषांचे चरित्र, त्याचं चिंतन, त्यावर प्रभारी जयंत आव्हाड निष्कर्ष काढतील आणि त्या निष्कर्षातून महापुरुषांचे सत्व, मग ते अटल बिहारी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, मोदी साहेब असतील किंवा जे जे ज्येष्ठ असतील, मग महात्मा फुले असतील, सावरकर असतील, बळवंत फडके असतील, या व्यक्तिमत्वाचं सत्व आणि तत्व या कार्यालयात बिंबल आणि या कार्यालयातून सर्वसामान्य तालुक्यापर्यंत, गावागावापर्यंत, त्या मातीमध्ये, त्या ग्रामपंचायतीमध्ये जाईल आणि ते सत्व उल्हासित होऊन कार्यकर्ते पेट घेतील. आणि भाऊसाहेब शिंदेने सांगितलं की येती ही निवडणूक जी आहे ती विधानसभा भारतीय जनता पार्टी लढवणार आहे. हे त्रिकालाबाधी सत्य सिन्नर तालुक्याला आता स्वीकारावं लागेल.
ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी शहराध्यक्ष हांडे सर, भाऊसाहेब शिंदे आणि आमचे तालुक्याचे प्रभारी यांनी आपलं बहुमूल्य अशी जागा आणि वेळ आणि अक्षरशः ज्यावेळेस फोन करतील त्यावेळेस ते उपस्थित राहतात. त्याबद्दल मी सिन्नरच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि सत्कार करतो. भारतीय जनता पार्टीचा.
साधारणपणे प्रदेशाध्यक्ष सारख्या इतक्या मोठ्या माणसाला कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी बोलायचं असेल तर औपचारिकपणे त्यांची तारीख घेणं गरजेचं आहे. परंतु काल संध्याकाळी सिन्नरचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे आणि शहराध्यक्ष हांडे सर या दोघांनी बावनकुळे साहेबांना विनंती केली की शिर्डीला जाताना तुम्ही 2 मिनिटं का होईना आमच्या कार्यालयाला भेट द्या आणि कार्यालयाचं उद्घाटन तुमच्या हस्ते आम्हाला करायचं आहे. कालच त्यांनी टपकन हो म्हणून सांगितलं आणि आज त्यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्याच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. आज या ठिकाणी गजरमल साहेब यांचा सुद्धा त्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. माळेगाव इंडस्ट्रीमध्ये मोठा उद्योग त्यांचा आहे, एक नामचीन व्यक्तिमत्व सिन्नर तालुक्यातले ते आहेत. त्याचबरोबर सुशांत काळे यांनी काल शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला. आम्हाला खऱ्या अर्थाने आनंद ह्या गोष्टीचा आहे की आज औपचारिकपणे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय म्हणून बावनकुळेच्या उपस्थितीमध्ये ही जागा घोषित झालेली आहे. आणि भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे गाडीत बसता बसता बावनकुळे साहेबांनी सांगितलं की सिन्नर विधानसभा ही आपल्याला कोणत्याही परिस्थितीत लढवायचीच आहे आणि जिंकायचीच आहे. म्हणजे जाता जाता त्यांनी आम्हाला कानमंत्र दिला, तो आता आम्ही जगजाहीर करत आहोत. आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे आजपासून पोटतिडकीने कामाला लागलेले आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रभारी म्हणून बावनकुळे साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी आम्हाला हे सुद्धा आश्वासन दिलं की तुम्ही माझ्याकडे या, मी सिन्नर तालुक्याला 3 तास वेळ देतो. ते सिन्नर शहरामध्ये सिन्नर तालुक्याचा दौरा करण्यासाठी येणार आहेत. लवकरच बावनकुळे साहेबांना आम्ही घेऊन सबंध सिन्नर तालुक्यामध्ये फिरू. ते आले, या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन झालं. पुन्हा एकदा त्यांचं आणि विशेषतः भाऊसाहेब शिंदे आणि हांडे सर यांनी काल जी समय सूचकता दाखवली आणि बावनकुळे साहेबांना इथे येण्याचा जो गळ घातला त्याबद्दल या दोन्ही ज्येष्ठ मंडळींचे मनपूर्वक आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.